सर्वांना गुड मॉर्निंग. कशा आहेत सर्व? सर्व मस्तच असणार, मी सुद्धा मस्त आहे. तर चला तर आज सुरुवात करत आहे. आज बनवत आहे मी पनीर. तर बघा, पनीर मी घरी बनवलेलं आहे. तर पनीरची भाजी बनवत आहे आता. तर सर्व साहित्य कट करून घेतलेलं आहे आणि बघा पनीरसुद्धा कट करून घेतलेलं आहे. तर घरी बनवलेलं पनीर हे मार्केटमधल्या पनीरपेक्षा खूप जास्त हेल्दी, टेस्टी आणि ओरिजिनल असतं. माहीत नाही ते काय त्याच्यामध्ये यूज करत असतील, भेसळ करत असतील. तर घरीच बनवलेलं पनीर एकदम बेस्ट राहतं. तर आता बघा, पनीरची भाजी बनवत आहे. तर माझी भाजी बनवायची पद्धत कशी आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवत आहे. तर कसा वाटला व्हिडिओ ते नक्की व्हिडिओच्या शेवटी कमेंट्स करून सांगा मला आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान छोटे छोटे पीसेस केलेले आहे, कारण मुलं जेव्हाही एक एक बाईट घेतात तर त्या प्रत्येक बाईटला त्यांना एक पनीर लागतं, म्हणून मी छोटे छोटे बाईट केलेले आहे. आणि मोठे बाईट केले तरी पण, भाग केले तरी पण त्यांचे त्याला कट करून खावंच लागतं, म्हणून मी आज छोटे छोटेच केलेले आहे. तर आता भाजी बनवायला घेतलेली आहे. तर सर्वात आधी मी पनीर फ्राय करून घेतलेलं आहे. तर जास्त फ्राय नाही केलेलं आहे मी डीपमध्ये, तर थोडंसंच केलेलं आहे, कारण मुलांना ते जास्त एकदम लालसर झालेलं नाही आवडत, त्यामुळे थोडंसं तसंच केलेलं आहे मी. आणि अर्णवला, माझ्या मोठ्या मुलाला पनीरची भाजी खूप फेवरेट आहे त्याची. तर अधूनमधून मी घरी बनवलेलं घरी दूध राहतं त्याचंच मी अधूनमधून बनवत राहते. आणि मी कधीही मार्केटमधलं पनीर विकत आणत नाही, मी नेहमी घरी बनवलेलंच पनीरची भाजी बनवते. तर मी पनीर कशा पद्धतीने बनवते तो व्लॉगसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार. आणि माझी पद्धत थोडी वेगळी आहे आणि पनीर खूप असं सॉफ्ट राहते माझं आणि खायला पण खूप जास्त टेस्टी राहते. तर मी पनीरमध्ये लिंबू कधीच टाकत नाही. तर माझी पद्धत थोडी वेगळी आहे, तर मी तुम्हाला तो व्हिडिओ नक्की शेअर करणार. तर माझ्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघाल. तर आता झालेलं आहे माझं पनीर फ्राय करून, तर आत्ता बनवत आहे भाजी. तर आता घेतलेली आहे भाजी बनवायला आणि पनीर ठेवलेलं आहे साईडला काढून. तर माझी इन्स्टा ID Mohan Malti आहे, तिकडे जाऊन नक्की फॉलो करा आणि या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक द्यायला तर अजिबात विसरू नका. तर सर्वात आधी मी तिखट पावडर टाकलेला आहे, मिरची पावडर, आणि त्या मिरची पावडरनंतर मी मसाला टाकलेला आहे, कारण भाजीला तर्री वेगळ्या टाईपची वेगळीच येते, त्यामुळे मी आधी मिरची पावडर टाकलेला आहे आणि लगेच तेलात न जळता मिरची पावडर त्यामध्ये मसाला टाकलेला आहे. त्याने तर्री खूप छान येते आणि टेस्ट पण खूप छान येते. तुम्ही नक्की हे ट्रिक ट्राय करून बघा, कारण माझी बहीण आहे मोठी, तर ती नेहमी अशीच ट्रिक वापरते, तर तिनेच मला शिकवलेलं आहे, तर तिच्याकडूनच मी ही ट्रिक शिकलेली आहे आणि खूप टेस्टी अशी भाजी होते. तर तुम्हीसुद्धा नक्की हे ट्रिक वापरून बघा आणि मला खूप जास्त आवडते अशी पद्धतीची. तर हीच भाजी नाही तर कोणतीही जी भाजी राहील त्या भाजीलासुद्धा तुम्ही असं करून अशा पद्धतीने करून बघा. तर आता मसाला रेडी झालेला आहे माझा. तर मी कॅटलमध्ये ऑलरेडी पाणी गरम करून घेतलेलं आहे. तर आता मी गरम पाणी त्यामध्ये थोडंसं ॲड करून थोडा वेळ मसाला होऊ देणार आहे. आणि मी त्याच्यामध्ये थंड पाणी नाही टाकलेलं आहे, मी त्याच्यामध्ये गरमच पाणी टाकणार आहे आता. तर अशा प्रकारे होतं आजचं डेली रुटीनचं काम माझं चालू. तर मुलं गेलेले आहे स्कूलमध्ये, तर आज मुलांची फेवरेट भाजी होती. तर एवढ्या सकाळी होत नाही भाजी करणं, कारण 6 वाजता 6:15ला सुमितला जावं लागतं. तर त्याला म्हटलं की आल्यानंतर मी रेडी ठेवणार आहे भाजी. तर त्यांना मी सुकी वगैरे करून देत असते सकाळीच टिफिनमध्ये. तर बघा मी मस्तपैकी छान दही केलेलं होतं. तर मला बनवायची होती कढी आज, तर मग मला टाईमसुद्धा खूप झाला होता, आज लेट झालं होतं, त्यामुळे मग कढीचं मी कॅन्सल केलं आणि दही मग साईडला ठेवून दिलं. आणि दहीसुद्धा मी घरीच बनवते, कारण माझ्याकडे दूध अवेलेबल राहते, म्हणून मग मी दही पनीर सर्व काही घरीच असते माझं. कारण आणि तुमच्याकडे सुद्धा दूध अवेलेबल नसेल तरीसुद्धा तुम्ही घरीच बनवायचा प्रयत्न करा, कारण माहिती नाही ते लोकं काय त्यामध्ये भेसळ करत असतील. तर तुम्ही ट्राय नक्की करा, घरीच बनवण्याचा प्रयत्न करा दूध आणून. तर दूध डेअरीवरचंच आणा, पुड्यांचं वगैरे दूध वापरू नका, कारण ते दूध चांगलं नसतं, त्यामध्ये खूप केमिकल टाकलेले असतात. तर आता त्यामध्ये मी मस्तपैकी पालक टाकलेली आहे.
तर पालक टाकून घेतलेली आहे आता. तर आता गरम पाणी केलेलं होतं मी, तर आता गरम पाणीच टाकत आहे. आणि थोडा वेळ झाकण ठेवून त्याला तर किचनमधला वॉलपेपर तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून मला नक्की सांगा, कारण घर आमचं न्यूच आहे, पण घराला कलरिंग व्हायची आहे. त्यामुळे आता मी ही न्यू ट्रिक काढलेली आहे आणि मी प्रत्येक रूममध्ये असं वेगळं वॉलपेपर लावलेलं आहे आणि दिसायला खूपच छान दिसतो. तर बघा, माझी भाजी रेडी झालेली आहे. तर कशी झाली ते कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. नंतर आम्ही जेवायला घेतलं, तर नंतर जेवण करून घेतलं. मग भाजीला बघा किती छान अशी तर्री आलेली आहे आणि जास्त रस्सा नाही केलेला मी भाजीला, कारण अशीच हॉटेलमधली सुद्धा अशीच राहते, तर मग मी तशीच केली. नंतर आम्ही जेवण करून घेतलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. Thanks for watching.